महिलांच्या इथं टुर्नामेंट व्हाव्या.
आपल्या मंडळाचे सगळे खेळाडू सन्मान
डबीर सर, डबीर साहेब, महाराज की जय भवानी.
बसा बेटा. संघासोबत आलेले सर्व संघ व्यवस्थापक यांनी सुद्धा ग्राउंड मध्ये खुर्च्या ठेवलेल्या त्या ठिकाणी स्थानापन्न व्हावं प्लीज.
आमदार मान्य श्री विलास बापूसाहेब पाटील भुमरे यांच्या निर्देशानुसार आज इथं शिवसेनेचे शहर प्रमुख, त्यांचा काल खूप जंगी वाढदिवस झाला, त्यांना पुनश्च शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. त्यांच्या शुभ हस्ते आज उद्घाटन होत आहे व या कार्यक्रमाला त्याच ताकदीनं प्रमुख उपस्थिती आमच्या भगिनी प्रवीणाताई यादव मॅडम, त्या राष्ट्रपती पदक पण आहेत बरं का. आज ज्या इथं उपस्थित आहेत ना त्या तुमच्यामधूनच पुढे गेलेल्या आहेत, तुमच्यामधूनच खाकीवरती तुम्हाला घालायची त्यांच्यावानी काय. तर ताई पण इथं उपस्थित राहिल्या, त्यांचं खूप खूप मी मनापासून परिवारातला सदस्य म्हणून स्वागत करतो, कारण त्यांनी खूप आपला अमूल्य वेळ इथं दिलेला आहे. त्याची जाणीव मला, याची जाण मला शेवटपर्यंत राहीन. ताई, जागतिक महिला दिन असल्यामुळे मी तुम्हाला त्रास दिला. इन जनरल तुम्ही जरा म्हणले असतं तुम्हाला जमत नाही, तुम्ही म्हणलं असतं ठीक आहे. <laughs> तर मी सर्वप्रथम आमच्या जास्त वेळ झालेला आहे इथं, त्यामुळं आमचे राजू आयरे सर उपशहर प्रमुख, आमचे रमेश सूर्यवंशी साहेब यांच्या परवानगीनं त्यांना मी दोन शब्द बोलायची विनंती करतो. शुभेच्छा पण सोबत आपल्या रेखाताई चव्हाण त्या स्वागत करतात, त्यांचे मनापासून स्वागत करतो. आयोजकांमार्फत मी विनंती करतो की आपण
यानंतर बोलो भारत माता की.
नेते खासदार मान्य श्री संदीपानजी पाटील भुमरे साहेब.
आयुष्य लाभो. खेळाडूंसाठी सातत्याने धडपड करणारे आमचे विश्वनाथ भाऊ, त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा पण देत आहे सर्व खेळाडूंच्या. बार To you, happy birthday to.
चला पुढील संघाने.
वर्सेस सायंबा क्रीडा मंडळ सिल्लोड यांनी ग्राउंड नंबर
मार्गदर्शन आणि आम्हाला एक प्रेरणा आणि आम्हाला सतत सहकार्य करणारे आमचे लाडके शहर प्रमुख विश्वनाथजी राजपूत, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या महाराष्ट्राला मराठवाड्याला परिचित असलेल्या आमच्या शिवसेनेच्या धडाडीच्या संपर्क प्रमुख प्रतिभाताई जगताप, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या गेल्या अनेक वर्षापासून महिलांसाठी लढणाऱ्या शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुख रेणुकाताई गायकवाड.
आपण आपल्याला माहिती आहे, मला माहिती आहे आपल्याला स्पर्धेसाठी काय वेळ होत आहे, कारण की खेळाडू म्हटलं तर खेळाडू भाषणबाजी काही आवडत नाही, त्यांना खेळायची पडते. आणि या ठिकाणी मी सर्वांना एक शुभेच्छा देतो. मॅच असताना हारजीत चालत असते, हारलो तर तुम्ही का हारले याच्यावर जास्त कॉन्सन्ट्रेट करा. म्हणजे आपण हारलो, आपले काय कमतरता राहिली, आपल्या या मॅचमध्ये काय कमतरता राहिली यावर जास्त तुम्ही भर द्या व पुढच्या मॅचमध्ये आणखीन तयारी करून पुढच्या संघाला आपण कसं पराजित करू यावर तुम्ही भर द्या. आता बोलता बोलता भाषणामध्येच आमचे आहिरे सर यांनी बोलले का बा आम्ही महिला हे जे आयोजन केलेलं आहे महिलांसाठी आम्ही मदती मदत एक सहकार्य म्हणून केलेलं आहे. परंतु माझं एक मत आहे मॅडम, स्त्री शक्तीला कोणीच मदत करू शकत नाही. स्त्री शक्ती ही जगातली अशी शक्ती आहे जी सर्वांना मदत करते व जी जग चालवू शकते. यात उदाहरण म्हटलं तर आता स्पोर्ट्स कोट्यातूनच आपल्याकडं प्रशासकीय विभागात एकदम उच्च पदावर आपल्या मॅडम बसलेले आहे. राजकीय तुम्हाला उदाहरण द्यायचं आहे तर त्यांच्याच बाजूला राजकीय उदाहरण आहे आपल्याकडं, आपल्या जगतापताई, बोरसेताई, म्हणजे अशा पदावर या संघर्ष करून आलेले आहे. घर सांभाळून घर सांभाळून पूर्ण म्हणजे समाज सांभाळायचं कार्य जे करू शकते तर ते फक्त महिला करू शकते. आम्हा पुरुषांना सांगा तुम्ही घर सांभाळा, एक दिवस आम्ही सांभाळू शकत नाही घर, परंतु घर सांभाळून जे समाज कार्य करू शकते ते फक्त आणि फक्त महिलाच करू शकते, स्त्री शक्ती करू शकते. आणि तुमची एक खेळाडू वृत्ती जी आहे, तुम्ही यापुढे ज्या पुढच्या जीवनात तुम्ही पदार्पण करणार तर तुम्हाला ही स्पोर्ट्समॅन स्पिरिट जी आहे ती तुम्हाला नक्कीच कामी येईल. कारण की एक स्पोर्ट्समॅन, एक खेळाडू असा असतो की त्यांना पराजय पचवायची शक्ती असते आणि ते ऑटोमॅटिक पराजय पचवून पुढचं आपण विजय कसा प्राप्त करू याच्यावर जास्त विचार करतो आणि याच्यावर जास्त अभ्यास करतो. मी सर्वांना, सर्व खेळाडूंना जास्त वेळ घेत नाही, सर्वांना शुभेच्छा देतो. पुढे लवकरच आपले मॅचेस सुरू होतील व आयोजकांना मी विनंती करतो का खेळाडूंचे लॉट्स पाडून लवकरात लवकर आपण मॅच सुरू कराव्या. धन्यवाद.
कालच विश्वनाथ भाऊचा वाढदिवस झाला. पहिले त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी आपल्या सगळ्यांतर्फे मी देते. ग्राउंडवरती खेळ घेत असताना किती अडचणी येतात हे मला माहिती आहे, कारण मी बास्केटबॉलची स्पर्धा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली घेतलेली आहे आणि त्यावेळेस इतक्या अडचणी मला आल्या होत्या. मला असं वाटतं कोण कोणत्याही खेळाची स्पर्धा घेणं तोंडाचा खेळ नसतो आणि मला वाटतं या ठिकाणी ही स्पर्धा घेतली, मी सगळं खरंच आयोजकांचे कौतुक करेल.
Pete Vishwanath sir, Ahire sir, Dabir sir, Krishna Borse sir, Jagtap madam, Borse madam, आणखी बाकी गायकवाड मॅडम, सगळे ज्यांचे नाव राहिले असेल ते सुद्धा. तर सगळ्यांचं जे मी आहे खूप खूप अभिनंदन करते अगोदर की त्यांनी जे आहे जिल्हास्तरीय नाही, विभागीय स्तरीय नाही, तर डायरेक्ट राज्यस्तरीय जी आहे या कबड्डीचे आयोजन इथे केलेले आहे. म्हणजे तुम्हा सगळ्यांना महिला दिनानिमित्त पूर्ण राज्यभरातल्या ज्या खेळाडू आहेत सगळ्यांना इथे <clears throat> एकत्रित येण्याची संधी त्यांच्यामुळे मिळालेली आहे. आणि त्याच्यामुळे जे आहे आणि त्यातल्या त्यात एक महत्त्वाचं म्हणजे की त्यांचा वाढदिवस होता काल आणि त्या वाढदिवसानिमित्त लोक स्वतःचं सेलिब्रेशन करतात, स्वतःचं काहीतरी आयोजन करतात, काहीतरी एन्जॉयमेंट करतात, परंतु त्यांना असं वाटलं की आपण दुसऱ्यांसाठी काहीतरी करावं आणि त्यातल्या त्यात महिलांसाठी काहीतरी करावं. आणि जागतिक महिला दिनानिमित्त त्यांनी पूर्ण राज्यस्तरीय ती कबड्डीचं आयोजन केलं आणि तुम्हा सगळ्यांना इथे आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. सगळ्यात नंतर म्हटलं तर बोरसे सर, बोरसे सर जे आहेत, जसं मॅडमनी म्हटलं, जगताप मॅडमनी, की आयोजन करण्यामध्ये आणि कोणतंही काम जर त्यांनी हाती घेतलं तर ते पूर्ण जे आहे पूर्णत्वास नेण्यासाठी खूप म्हणजे जीव ओतून काम करणारे बोरसे सर हे जे आहे खूप मनमिळाऊ व्यक्तिमत्व आहे आणि सगळ्या कामामध्ये जे आहे पूर्ण अग्रेसर होऊन काम करणारे आहेत. त्यांनी मला जेव्हा आमंत्रण दिलं तर माझ्या मागे भरपूर कामं असतात, पण मी म्हटलं की आपल्याच भागातलं आहे तर आपण जायलाच पाहिजे, म्हणून मी लगेच त्यांना होकार दिला आणि इथे आले. आणि इथे आल्याचा मला आनंद होत आहे की कारण मला तुमच्यासारखे पूर्ण राज्यभरातले खेळाडू बघायला इथे मिळाले आणि <clears throat> तर याचा मला आनंद होत आहे. तुम्हा सगळ्यांना माहित आहे की जागतिक महिला दिन आहे. अगोदर काय आहे की महिलांना जे आहे त्या पद्धतीने तेवढा मान सन्मान दिला जात नव्हता, प्राचीन काळ असू द्या किंवा मध्ययुगीन काळ असू द्या, परंतु आधुनिक काळात आपण बघतो की महिलांना प्रत्येक ठिकाणी संधी दिली गेलेली आहे, त्यांना अग्रेसर होण्याची जी आहे संधी मिळालेली आहे आणि त्याचा फायदा तुम्हा सगळ्यांनी घेतला पाहिजे. त्याचमुळे तुम्ही आज खेळाडू असून आणि खेळाडू म्हणून तुम्ही या ठिकाणी ह्या ग्राउंडवर बसलेले आहात, तर याचा आपण निश्चितच उपभोग घ्यावा आणि आपल्या स्वतःच्या कुटुंबाचा, आपल्या समाजाचा, आपल्या राज्याचा आणि आपल्या देशाचं नाव आपण लौकिक करायला पाहिजे. तर सगळ्यांनी जे आहे इथे आलेले आहेत तर चांगला परफॉर्मन्स द्या, चांगला गेम तुम्ही दाखवा तुमचा आणि मिळालेल्या संधीचं तुम्ही सोनं करावं असे मी अपेक्षा तुमच्याकडून बाळगते.
यासोबतच ज्या सगळ्यांनी ह्यांना संधी दिलेली आहे आणि जे यांचे कोच यांच्यासोबत आलेले आहे तर त्यांनी सुद्धा त्यांचे प्रोटेक्शन के करणं हे गरजेचं आहे. कारण महिला ह्या कुठेतरी आई वडिलांची परवानगी घेऊन बाहेर पडतात, परंतु कोणी कोल्हापूरहून आलं असेल, कोणी सोलापूरहून आले असेल, कोणी इकडे ना नागपूर, नांदेड वगैरे साईडने आलं असेल, म्हणजे आपलं गाव सोडून ह्या बऱ्याच शंभर दोनशे तीनशे किलोमीटर लांब आलेले आहे, तर त्यांची जबाबदारी घेणं सुद्धा जी आहे आपलं कर्तव्य आहे. तर त्या सुखरूपणे आपल्या घरी जाणार आणि जिथे कुठेही त्या खेळायला जाणार तर त्या सोबतीला तुम्ही कोच जेव्हा असतात किंवा जे पुरुष मंडळी त्यांच्या सोबतीला असतात तर त्यांनी त्या गोष्टीचं भान ठेवूनच त्यांच्यासोबत वागणूक केली पाहिजे. कारण मला माहीत आहे खेळाडू आहे तर खेळाडूच्या ठिकाणी, कारण मी स्वतः सुद्धा एक खेळाडू म्हणून पोलीसमध्ये जॉईन झालेली आहे, तर मला त्या गोष्टीचं जाणीव आहे. पण आता असं हे नसतं, परंतु तरी सुद्धा सगळ्या ठिकाणी त्या पद्धतीने व्यवस्थितपणे सगळ्यांना वागणूक देणं हे अपेक्षित आहे. आणि खरं म्हटलं तर तुम्ही स्वतः पण खेळाडू आहात, तर बाकीच्या महिलांपेक्षा तुम्हाला असं खूप काही प्रोटेक्शनची गरज नाही, कारण तुम्ही स्वतः जे आहेत गेम खेळतात तेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करतात, तुमचं फिजिकल फिटनेस तुम्ही बनवत असतात, तर तुम्ही स्वतः खूप सक्षम आहात की तुम्ही तुमचं प्रोटेक्शन करू शकतात. तर त्यासोबतच तुम्ही तुमचे डिसिजन मेकिंग सुद्धा तुमच्याकडे असली पाहिजे आणि स्पोर्ट्समन स्पिरिट पण तुमच्याकडे असली पाहिजे. तर ती जी आहे आता जे आहे तुम्ही आता खेळले ह्याच्यानंतर परत तुम्ही खेळत जाणार, तशी तशी ती तुमच्यामध्ये प्रगल्भ होत जाणार. तर तुम्हाला ही जी संधी मिळालेली आहे याचा चांगला उपयोग करा. आणि जे आहे आता जर तुम्ही इथे परफॉर्मन्स केला तर तुमची आणखी काहीतरी प्रगती हो, तुम्ही चांगल्या लेवलला आणखी गे गेम खेळायला तुम्हाला मिळावं, नॅशनल लेवलला इंटरनॅशनल लेवलला तुम्हाला गेम खेळायला मिळावं. आणि यासोबतच तुम्ही तुमचं करिअरकडे सुद्धा लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला माहीत असेल की एम पी एस सीने जे आहे काही गेमला रिझर्वेशन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये जे आहे एम पी एस सीमध्ये काही गेमसाठी पाच मार्क्स जे आहे ते रिझर्व ठेवलेले आहेत. तर त्यापैकी एक गेम आहे हा कबड्डी, हो की नाही? माहिती आहे का सगळ्यांना? हां, तर कबड्डी जर तुम्ही खेळाल स्टेट लेवलला, नॅशनल लेवलला, फर्स्ट सेकंड थर्डमध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला त्याचे मार्क्स त्याच्यामध्ये मिळत असतात. आणि तुम्हाला माहीत आहे की एम पी एस सीमध्ये जे आहे एक एक मार्काचं कॉम्पिटिशन असतं, हो की नाही? लाखो विद्यार्थी फॉर्म भरत असतात आणि त्या लाखो विद्यार्थ्यांमध्ये जर तुम्हाला सिलेक्ट व्हायचं असेल तर एक एक मार्काची तुम्हाला चुरस लढावी लागते, तर त्यामध्ये तुम्हाला ह्या पाच मार्काचा बेनिफिट मिळू शकतो. तर चांगला परफॉर्मन्स करावं आणि नंतर अभ्यास सुद्धा करावा आणि काहीतरी चांगल्या पद्धतीने काहीतरी आपलं करिअर तुम्ही घडवावं अशी मी तुम्हाला शुभेच्छा देते. स्वतःचं जे आहे चांगलं हे करा. आणि शेवटी जाताना एकच बोलेल की मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख से कुछ नहीं होता है, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. Thank you.
दोन्ही संघांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पंच.
बंडी शिवसंघ. पुढील संघ गोदावरी विद्या मंदिर विद्यालय सॉरी वाळूज. गोदावरी लोड हो, दोन्ही संघांनी खेळायचा. हा, दोन्ही क्रीडा मंडळांनी तयार राहायचंय.
जागतिक महिला दिनानिमित्त माननीय श्री विश्वनाथ राजपूत साहेब, शिवसेना.